नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 म्हणजेच कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव होतं लिपिक, BMCच्या भरतीसंदर्भात प्रथम ॲन्सर की प्रसिद्ध करण्यात आली. आता सर्वजण वाट बघताय ती म्हणजे सुधारित उत्तर तालिकेची. तर सुधारित उत्तर तालिका म्हणजेच तुमची सेकंड किंवा फायनल ॲन्सर की कधीपर्यंत लागणार आहे, त्यानंतर नॉर्मलायझेशन किती मार्कांपर्यंत होऊ शकतं आणि या संदर्भातच कोणती कागदपत्रे आहे जी तुम्ही तयार ठेवणं आवश्यक आहे, या सर्वांची माहिती आपण घेऊया. त्यापूर्वी पहा मित्रांनो, ह्या काही ॲन्सर कीच्या डेट आहेत ज्या परीक्षा पूर्वी झालेल्या होत्या आणि TCS मार्फत कंडक्ट करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये DMER असो, फॉरेस्टची असो, वन विभागाची भरती, त्यानंतर तलाठी भरती असो, आरोग्य भरती असो, अशा बऱ्याच भरत्या TCSने घेतलेल्या आहे. आणि त्यांची ॲन्सर की जर पाहिली तर कधी कधीची ॲन्सर की 7 दिवसात प्रसिद्ध झाली. जसं यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं होतं की आपली परीक्षा जेव्हा संपली त्याच्यानंतर 7 दिवसाच्या आत देखील TCS first answer key लावू शकते आणि TCSने तसं केलंच. 7 दिवसाच्या अंदरच तुमची ॲन्सर की प्रसिद्ध करण्यात आली. तर त्याप्रमाणे पहा, जशा पद्धतीने प्रथम ॲन्सर की लवकरात लवकर प्रसिद्ध करण्यात येते तशाच पद्धतीने सेकंड ॲन्सर की लवकर प्रसिद्ध करण्यात येते का, तर नाही, त्यासाठी वेळ लागतो आणि वेळ का लागतो ते आपल्याला कळणारच आहे या प्रसिद्धी पत्रकावरून. तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रसिद्धीपत्रक. तुम्ही पाहू शकता 19/12/2024 रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या पदाची परीक्षा झाली होती तुमची 2 डिसेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 आणि तसेच 11 आणि 12 डिसेंबर रोजी ही परीक्षा पार पडली विविध शिफ्टमध्ये. त्यानंतर पहा, इथे काही महत्त्वाच्या तारखा आहेत. 16 ते 19 डिसेंबर या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षेची उत्तर तालिका आणि त्यावर घेण्यात येणारे आक्षेप यासाठी टॅब ओपन करून देण्यात आलेला होता, पण त्याची डेट जी आहे ती एक्सटेंड करण्यात आली. एक्सटेंड कधीपर्यंत करण्यात आली तर 22 डिसेंबर 2024 पर्यंत ही डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे आणि रात्री 11 वाजून 59 मिनिटं म्हणजे जवळपास 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर आता ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, प्रथम ॲन्सर कीनुसार तुमचा स्कोअर किती आहे तो देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून आपल्याला त्यावरून एक अंदाज येऊन जाईल आणि तुमच्या शिफ्टमध्ये तुम्हाला वाटलेले काही चुकीचे प्रश्न असतील तेही तुम्ही सांगू शकता. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही तुम्हाला स्कोअर किती आहे फर्स्ट ॲन्सर कीनुसार, तर तसा तो तुमचा अंतिम स्कोअर नाही आहे, त्यामध्ये नक्कीच बदल होणार आहे आणि तो बदल का होईल त्याची देखील आपण माहिती पाहूया. पण सर्वात प्रथम तुम्ही या ठिकाणी फर्स्ट ॲन्सर कीनुसार तुमचा स्कोअर किती आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा सेकंड ॲन्सर की लागेल तेव्हा आपल्याला मार्कांमध्ये किती बदल होतो याची कल्पना येऊन जाईल. तर पहिले तुम्ही लिहा तुमचा स्कोअर, त्यानंतर लिहा तुमची कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेला आहे, पोस्ट तर सर्वांना माहितीच आहे, पोस्ट लिहिण्याची आवश्यकता नाही. नंतर तुम्ही तुमची शिफ्ट या ठिकाणी मेन्शन करू शकता आणि शिफ्टमध्ये तुम्हाला किती प्रश्नांवर डाऊट आहे ते जर तुम्ही लिहू शकाल तर ते देखील यामध्ये तुम्ही नमूद करा. म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं एक फर्स्ट ॲन्सर कीनुसार मिळालेला स्कोअर, त्यानंतर तुमची जी कॅटेगरी आहे ती, त्यानंतर शिफ्ट कोणती होती, डेट कोणती आहे आणि सकाळची होती, दुपारची होती किंवा शिफ्टचा टायमिंग जो आहे तो तुम्ही कमेंट करू शकता. आणि सर्वात शेवटी तुम्हाला कमेंट करायचा आहे तुमच्या शिफ्टमध्ये किती प्रश्न आहे ज्यावर तुम्हाला डाऊट आहे की याचे पर्याय किंवा प्रश्न चुकीचा आहे, तर हे तुम्ही मेन्शन करा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येऊन जाईल की तुमच्या शिफ्टमध्ये तुम्हाला किती स्कोर आहे, ॲव्हरेज मुलांचा स्कोर किती आहे आणि त्यानंतर त्या सेकंड आन्सर की किंवा फायनल आन्सर की जी लागते त्यामध्ये किती वाढ होऊ शकते. तर सर्वात प्रथम तुम्हाला हे कळलेलं असेल की 22 डिसेंबरपर्यंत तुमची आन्सर की लागण्याची कोणतीही या ठिकाणी जी आहे आपण अपेक्षा करू शकत नव्हतो, पण आता 22 डिसेंबर गेलेली आहे, तर नक्कीच तुमची आन्सर की कधीपर्यंत लागू शकते, तर 22 डिसेंबरपर्यंत जे काही ऑब्जेक्शन घेण्यात आले विद्यार्थ्यांकडून, बऱ्याच ठिकाणी TCSकडून देखील चुका केल्या जातात. काही काही वेळेस आपल्याला 23-23 प्रश्न TCSने रद्द केलेले आहे. किती सर्व शिफ्टचे जर प्रश्न मिळवले, जलसंपदा विभागाचा जर तुम्ही मागं पाहिलं तर विविध शिफ्टचे 23च्या प्लस प्रश्न रद्द करण्यात आले, एका प्रश्नाला 2 मार्क याप्रमाणे टोटल 46 मार्कांचा बदल सर्व शिफ्टमध्ये झालेला आहे. सर्व म्हणजे काही शिफ्टमध्ये दोन रद्द झाले, काही ठिकाणी 3 रद्द झाले, काही ठिकाणी 4 रद्द झाले. तर अशा पद्धतीच्या चुका TCSकडून होताना बऱ्याच शिफ्टमध्ये पेपर घेतले जातात, तर त्या साहजिकच आहे, चुका तेवढ्या होतातच. ह्या एकखट्ट्या आपण चुका बघतोय त्यामुळे आपल्याला ते जास्त वाटतात, पण शिफ्टमध्ये पेपर होतो आणि त्यामध्ये नक्कीच प्रश्नामध्ये असो किंवा काही ऑप्शनमध्ये असो किंवा काही वर्षामध्ये असो किंवा एखादी प्रिंट मिस्टेक असो तरी देखील तो प्रश्न रद्द करण्यात येतो, त्यावर जर तुम्ही सपोर्टेड डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या जोडलेले असतील तर. तर पहा, पहिला मुद्दा हा आहे की बरेच प्रश्न रद्द होऊ शकतात. रद्द 1, 2, 3 पर्यंत सुद्धा प्रश्न काही काही शिफ्टमध्ये रद्द होऊ शकतात, जेणेकरून 6 मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळतील. म्हणून हा जो फर्स्ट आन्सर कीनुसार जो मिळालेला स्कोअर आहे त्यामध्ये बदल होतो. प्रश्न रद्द झाला की तो प्रश्न अटेम्प्ट केलेला असो किंवा नसो, सर्व विद्यार्थ्यांना त्याचे मार्क्स देण्यात येतात, कारण की चुकी ही विद्यार्थ्याची नसतेच, ही चुकी असते त्यांची आणि त्यांच्यामुळे या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मार्क देण्यात येतात. एक प्रश्न चुकला तर तुमचे 2 मार्क्स वाढतील, 2 प्रश्न चुकले तर 4 वाढतील आणि 3 प्रश्न जर रद्द करण्यात आले, चुकले म्हणजे त्याच्याकडून जर चुकले आणि ते आपण ऑब्जेक्शन घेतलं, त्यानंतर जर ते प्रश्न रद्द झाले तर नक्कीच तुम्हाला त्याचे मार्क्स मिळतील आणि ते 6 पर्यंत सुद्धा मार्क मिळू शकतात. म्हणून 4 ते 6 मार्कांपर्यंतचा बदल तुमच्या मार्क्समध्ये या ठिकाणी होऊ शकतो सेकंड आन्सर की लागल्याच्या नंतर. सेकंड आन्सर कीचा उल्लेख मी का करतोय, कारण की जी काही भरती झालेली आहे TCS च्या, म्हणजे आपण जर तलाठी भरती पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला 3-3 आन्सर की लागलेल्या दिसल्या, त्यामुळे आपण याला सेकंड आन्सर कीचा असा उल्लेख करतोय. होप्स आहे की ती फायनलसुद्धा राहील, त्यावर आता ऑब्जेक्शन जाणार नाही, पण काही विद्यार्थी त्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेतातच, पण आता ते आपल्याला पुढे कळेलच. तर येणारी आन्सर की ही तुमची फायनल असू शकते किंवा ती सेकंड असून त्यानंतर सुद्धा फायनल आन्सर की लागू शकते. पण आपण असं गृहीत धरूया की 1, 2, 3 प्रश्न रद्द होऊ शकतात आणि ते जर रद्द झाले तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळेल. तर हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा आपण बघतोय नॉर्मलायझेशनच्या संदर्भात. नॉर्मलायझेशन आपल्याला सर्वांना माहीतच आहे की तलाठीमध्ये एकूण 57 शिफ्ट होत्या. किती होत्या? 57. त्यामुळे या शिफ्टचे मार्क जे आहे नॉर्मलायझेशनचे ते 30 पर्यंत सुद्धा गेलेले आहेत. काही काही जणांचे 30 प्लस सुद्धा नॉर्मलायझेशन झालं.
म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 160, 165, 166 मार्क होते त्यांचे देखील 20 ते 25 मार्क त्या ठिकाणी, 20 ते 26 मार्क त्या ठिकाणी वाढले आणि नक्कीच त्यांचा स्कोअर जो आहे तो 190च्या वर गेला. त्यामुळे कट ऑफ सुद्धा हाय गेलेला आहे. आणि जवळपास महाराष्ट्रातली आपण ही पहिलीच परीक्षा पाहिली की 200 मार्कांचा पेपर आहे आणि 202, 203 मार्कसुद्धा उमेदवारांना पडलेले आहेत, ते म्हणजे नॉर्मलायझेशनमुळे. असं एक वेळा स्टाफ सिलेक्शनच्या एक्झाममध्ये सुद्धा झालेलं होतं, त्या ठिकाणी सुद्धा नॉर्मलायझेशन होऊन विद्यार्थ्यांचे मार्क हे जास्तीत जास्त कमाल मार्क्स जे असतात त्याच्यापेक्षा जास्त झालेले होते. तो सर्व परिणाम हा नॉर्मलायझेशनचा होता. इथे पहा, इथे तुमच्या इतक्या शिफ्ट झालेल्या नाहीत. शिफ्टची संख्या या ठिकाणी आपण पाहू शकतो. या परिपत्रकावरूनच आपल्याला त्याचा अंदाज कळून जाईल. इथे पहा, परीक्षा जी आहे तुमची ती झाली होती 2 ते 6 डिसेंबर, म्हणजे 2, 3, 4, 5 आणि 6 कंटिन्यू एवढ्या एक्झाम झालेल्या आहे, म्हणजे एवढ्या डेमध्ये एक्झाम झाली. आणि 11 व 12 अशा एकूण एका दिवसाच्या तुमच्या शिफ्ट 2 ते 6 आहे आणि 11 आणि 12. तर तलाठीपेक्षा ह्या शिफ्ट जरी कमी असल्या तरी याचा तुम्ही गुणाकार जर केला तर ह्या तुम्हाला बऱ्याच शिफ्ट आढळून येतात. म्हणजे सरळ सरळ जर तुम्ही म्हटलं तर हे 5 दिवस आणि हे 5 दिवस आणि हे 2 दिवस असे आपण 7 दिवस जर पकडले, 7 गुणिला 3 जर केलं तर या ठिकाणी आपल्याला 20 ते 21 शिफ्ट झालेले दिसतात. कशाच्या? BMCच्या एक्झामच्या. त्यामुळे 20 शिफ्ट जर झालेले आहेत तर नक्कीच मार्कांमध्ये फेरबदल हा होऊ शकतो. साधारणतः तुमचे 5 ते 6 मार्कांचं नॉर्मलायझेशन होऊ शकतं, मिनिमम एवढं तर होणं अपेक्षितच आहे, पण जास्तीत जास्त तुमचं 10 मार्कांपर्यंतचं सुद्धा नॉर्मलायझेशन आपल्याला होताना दिसू शकते. आणि शेवटी आहे TCS. TCS काय करेल हे आपल्याला फायनल रिझल्ट लागल्यावर समजेल. पण जर आपण शिफ्ट पाहिल्या तर 20 ते 21 आपल्या शिफ्ट झालेल्या आहेत आणि यामध्ये नक्कीच आपल्याला 10 मार्कांपर्यंतचं सुद्धा नॉर्मलायझेशन दिसू शकते. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर काही प्रश्न जर रद्द जर झाले तर 4 ते 6 मार्क वाढू शकतात. नॉर्मलायझेशन साधारणतः जर पाहिलं तर जास्तीत जास्त 8 मार्कांपर्यंत होऊ शकते. तर इथे टोटल जर तुम्ही केली तर 12 ते 14 मार्क सहजासहजी तुमचे बदलू शकतात. तर हे आहे अपेक्षा आफ्टर ॲन्सर की लागल्याच्या नंतर, म्हणजे फायनल ॲन्सर की असो किंवा सेकंड ॲन्सर की असो, ती लागल्याच्या नंतर एवढा आपल्याला बदल जो आहे तो कदाचित दिसू शकतो. यामध्ये प्रोसेस काय आहे नेमकी, तर प्रोसेस पहा, ही राहणार आहे तुमची प्रोसेस. अगोदर हॉल तिकीट आलेलं आहे, परीक्षा झालेली आहे तुमची, तात्पुरती उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली जी आपण आता पाहिली. यानंतर तुमची अंतिम उत्तर तालिका लागणार आहे आणि कट ऑफसुद्धा लागेल. एक अंतिम उत्तर तालिका लागेल, त्यामध्ये मार्कांची यादी म्हणजे गुणयादीसुद्धा प्रसिद्ध होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर किती आहे तो दिसेल, अंतिम स्कोअर नॉर्मलायझेशन झालेला. नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर तुम्ही ॲन्सर की तर पाहू शकता, पण जी लिस्ट येणार आहे त्या ठिकाणी मार्कांची लिस्ट तर तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जो आहे तो कॅटेगरी वाईज कट ऑफ ठरणार आहे, जागा किती आहेत आणि त्यानुसार कट ऑफ जो आहे तो कॅटेगरी वाईज ठरेल. तात्पुरती निवड यादी लागणार आहे आणि तात्पुरती निवड यादीच्या नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर लागणार आहे तुमची अंतिम निवड यादी. तर ही राहणार आहे संपूर्ण प्रोसेस. प्रोसेस तुमच्या लक्षात आलेली असेल, कोणते टप्पे पार पडले आणि कोणते बाकी आहे याची एक पूर्वकल्पना तुम्हाला येऊन जाईल. आता जाऊया आपण आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकडे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात किंवा यानंतर तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आहे जी आता तयार ठेवायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही रिझल्टमध्ये येऊ शकता तर ती कागदपत्रे तुम्ही तयार ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. तर आता पाहूया आपण ती कागदपत्रे.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण सुधारित जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध त्यांनी केलेली आहे BMCने, ती आपण पाहतोय आणि त्यामधला मुद्दा क्रमांक 14.6 आपल्याला सांगतो की उमेदवाराने अर्जासोबत खालील नमूद केलेली शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे आणि तसेच सदर प्रमाणपत्रे व कागदपत्रांच्या मूळ प्रती तसेच त्यांच्या साक्षांकित प्रती नियुक्तीपूर्वी तपासणीकरिता सादर करणे आवश्यक आहे. तर म्हणजे खाली जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले आहे, जी डॉक्युमेंट तुम्ही अर्ज भरताना अपलोड केली होती ती या ठिकाणी सादर करावी लागणार आहे. एक सादर करावी लागणार आहे तुम्हाला मूळ प्रत आणि त्यासोबतच स्वसाक्षांकित प्रतीसुद्धा या ठिकाणी सादर कराव्या लागतील. इथे पहा त्यांनी सांगितलेलं आहे कोणकोणते आहे कागदपत्रे. तर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच तुमची TC, जन्माचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, अर्हतेमध्ये नमूद केलेले विहित शैक्षणिक अर्हतेबाबतची गुणपत्रिके म्हणजे तुमच्या मार्कलिस्ट, प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट्स, मराठी व इंग्रजी भाषेचे विहित गतीचे शासनाचे टंकलेखनाचे प्रमाणपत्र टायपिंग सर्टिफिकेट, संगणक ज्ञानाचे MSCIT प्रमाणपत्र, MSCIT जे तुम्ही केलेले असेल, आणि तसेच मागासवर्ग उमेदवारांनी सक्षम अधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळता इतर मागास प्रवर्गासाठी उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे नवीनतम प्रमाणपत्र. नवीनतम म्हणजे नॉन क्रिमिलेअरचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे तुम्हाला आणि ते लेटेस्टवालं, म्हणून हा त्यांनी नवीनतमचा उल्लेख त्या ठिकाणी केला, कारण की नॉन क्रिमिलेअरची व्हॅलिडिटी असते आणि त्या व्हॅलिडिटीवरून बऱ्याच या ठिकाणी आपल्याला गोंधळ होताना दिसतो. त्यामुळे तुम्ही तुमची व्हॅलिडिटी चेक करून घेऊ शकता. जर ते एक्सपायर झालेलं असेल तर नवीन तुम्ही ते काढून घ्या. नंतर पहा, अशा प्रकारे नमूद सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती तसेच उमेदवारांची समांतर आरक्षणांतर्गत निवड झाली असल्यास, समांतर आरक्षण म्हणजे कोण, एक्स सर्व्हिसमॅन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त ह्या काही महिला वर्ग असो, जर समांतर आरक्षणामध्ये तुम्ही मोडत असाल तर त्याबाबतचं सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागेल. नंतर पहा, शासन निर्णयानुसार विहित प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती सादर करणे आवश्यक राहतील आणि विवाहित महिला उमेदवारांनी नावात बदल झाल्याबाबतचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र तसेच राजपत्राची प्रत सादर करावी. ते नसल्यास विवाहित महिला विवाहापूर्वीच्या नावाने अर्ज करू शकतात. म्हणजे ज्या काही मॅरिड गर्ल्स आहेत, वुमन आहेत, तर त्या या ठिकाणी त्यांना ते नाव जे त्यांचं चेंज केलेलं आहे त्याबाबतचं राजपत्र असो किंवा मॅरेज सर्टिफिकेट असो, दोन्हीपैकी जे तुमच्याकडे असेल ते या ठिकाणी तुम्ही सादर करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. ज्या काही महत्त्वाच्या माहिती होत्या ते आपण पाहिलं. आता तुमची जी फायनल आन्सर की आहे किंवा जी अंतिम उत्तर तालिका आहे ती साधारणतः आपल्याला 10 ते 15 दिवसामध्ये लागू शकते. म्हणजे 10 ते 15 दिवसाच्या नंतर तुमची आन्सर की लागण्याची दाट शक्यता आहे. जे काही ऑब्जेक्शन त्यांच्याकडे गेलेले आहे त्यांची आता पडताळणी केल्या जाणार आहे. प्रश्न बरोबर आहे की नाही, पर्याय बरोबर आहेत की नाही, हे सर्व तपासले जातील आणि त्यामध्येच 10 ते 15 दिवसांचा कालावधी हा लागू शकतो. म्हणून इथे 10 ते 15 दिवस तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे आणि नक्कीच त्यानंतर तुम्हाला तुमची आन्सर की दिसेल. आन्सर की लागल्याबरोबरच ते या ठिकाणी गुण यादीसुद्धा प्रसिद्ध करतील, म्हणजे जेणेकरून त्यावर गोंधळ न उडता आपलं मार्कांकडे लक्ष जाणार आहे. नॉर्मलाईज झालेले मार्क तुम्हाला तिथे कळतील. आन्सर कीमध्ये नॉर्मलायझेशन झालेले मार्क नाही कळतील. आन्सर कीमध्ये तुम्हाला ॲक्च्युअल मार्क किती आहे ते कळतील. पण जेव्हा ती गुणयादी लावण्यात येणार आहे, म्हणजे मार्कांची यादी प्रसिद्ध होईल, किंवा ज्याला आपण रिझल्ट असे म्हणतो, ते रिझल्ट जेव्हा प्रसिद्ध होईल त्यामध्ये तुम्हाला तुमचे वाढलेले मार्क दिसतील, आफ्टर नॉर्मलायझेशन किती आहेत ते, आणि नंतर जे आहे ते कट ऑफनुसार ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना तात्पुरत्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर तुमची अंतिम निवड यादी लागणार आहे. तर ही आहे संपूर्ण प्रोसेस, ती आपण जाणून घेतली. नॉर्मलायझेशन सुद्धा तुमचं 8 मार्कांपर्यंतचं होऊ शकतं आणि प्रश्न रद्द जर झाले तर त्याचेसुद्धा मार्क तुम्हाला मिळू शकतात. म्हणून सध्या जे मिळालेले मार्क आहे नक्कीच त्यामध्ये बदल होईल. आणि हो, तुम्हाला फर्स्ट आन्सर कीनुसार किती मार्क मिळालेले आहेत ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.